श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. गुलाबी साडीचा तर ट्रेंड फारच चालू आहे. चला तर मग आपण आज गुलाबी शिरा करून बघूया. बघा किती छान टेम्पटिंग शिरा दिसतोय. हा शिरा स्ट्रॉबेरीचा आहे, समर स्पेशल आहे. त्यासाठी साहित्य बघून घेऊया. एक वाटी रवा आहे, जाड रवा घेतलाय, अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत, बेदाणे आहेत, बदाम आणि काजू घेतलेत बारीक चिरून आणि चारोळे आहेत. ड्रायफ्रूट जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही घ्या आणि स्ट्रॉबेरीज घेतलेत. आता स्ट्रॉबेरीज आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात आधी. स्ट्रॉबेरीजवर खूप जास्त प्रमाणात पेस्टिसाइड्स वापरले जातात, त्यासाठी तिला आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. मी आता इथे पाण्यात ठेवते एक 5 मिनटं. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घालून परत ही स्ट्रॉबेरी 10 मिनिटांसाठी आपल्याला ठेवून द्यायचे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेऊन आपल्याला ती स्वच्छ करून घ्यायची. आता बघा 10 मिनिटांनंतर आपल्याला ही स्ट्रॉबेरी व्यवस्थित त्याचा मागचा जो देठ आहे तो काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कापून घ्यायचे. मी आता ही सगळ्या स्ट्रॉबेरीचे अशा पद्धतीने 2 काप करून घेते आणि नंतर आपल्याला याला मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण स्ट्रॉबेरी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे, त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सगळे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि त्याची बारीक पेस्ट करून घेऊया, जेणेकरून आपल्या शिऱ्याला एकदम भन्नाट त्याचा फ्लेवर लागेल. त्यासाठी इथे पेस्ट करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे बारीक बारीक तुकडे केले तरी काहीच हरकत नाही. आता मी याची पेस्ट करून घेते. मी इथे अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आणि आता आपण शिऱ्याची तयारीला सुरुवात करूया. चला तर मग हे मी एका वाटीत काढून घेते आपल्याला. म्हणजे एक वाटी रव्यासाठी एक वाटी आपण इथे स्ट्रॉबेरीचा पल्प घेतलाय असं म्हणू शकतो. आता इथे आपल्याला एक भांडं ठेवलंय मी गॅसवर. गरम झाल्यानंतर 2 मोठे चमचे तूप घालून घ्यायचे. इथे तूप मेल्ट झाल्यानंतर आपल्याला या तुपामध्ये रवा भाजून घ्यायचा आहे. मी रवा आधी कच्चाच वापर घेतला होता, भाजून घेतलेला नाहीये. आता जो आपण रवा घेतला एक वाटी तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि छान त्याचा सुगंध येईपर्यंत मीडियम गॅसवर आपल्याला छान तो भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने रवा घालून घेतलाय मी. आता व्यवस्थित आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅस मी मीडियम हाय ठेवलेला आहे आणि आपल्याला मीडियम हाय गॅसवर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. रव्याचा रंग बदलेपर्यंत रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे.
त्यानंतर मी गॅस थोडासा कमी केलेला आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला नको असतील नाही घातले काहीच हरकत नाही. मी इथे आता काजू आणि बदाम बारीक चिरलेले घालून घेतलेत, बेदाणे घालून घेतलेले आहेत आणि थोडेसे चारोळे घातलेले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे ह्या रव्याबरोबर आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये प्युरी घालून घ्यायची. मी 1 ते 2 मिनिटभर याला परतून घेते या रव्याबरोबर आणि त्यानंतर आपण प्युरी घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम छान मस्त रव्याचा रंग चेंज झालेला आहे, सुगंध एकदम अप्रतिम येतोय. आणि आता यानंतर आपल्याला इथे स्ट्रॉबेरीचा जो पल्प आपण घेतला आहे, जी प्युरी करून घेतली आहे ती आपल्याला इथे घालून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती भन्नाट दिसते आपली प्युरी. आणि आपण मिक्स करून घ्यायचे. जे भांडं होतं मिक्सरचं ते धुवून त्याचं पाणी मी या वाटीमध्ये घेतलेलं आहे. वाया घालवायचं नाही आहे काहीच, व्यवस्थित हे बोटाने पुसून आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. अशा पद्धतीने एवढंच पाणी वापरलं आहे आपण इथे. आणि आता हे पूर्णपणे पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे यातलं आटेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे, असं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर ते खाली लागू शकतं. त्यानंतर बघा पाणी पूर्ण आटलेलं आहे, पाणी पूर्ण सुकलेलं आहे. आता मी याच्यामध्ये साखर घालून घेते. साखरेने परत या रव्याला ओलावा येतो आणि त्याच्यामध्ये तो रवा आपला छान शिजला जातो. आता ही साखर आपण पूर्णपणे मेल्ट करून घेऊया. त्यासाठी इथे आपण याला व्यवस्थित परतून घेऊया, व्यवस्थित हलवून घेऊया आणि साखर आपली पूर्ण मेल्ट झाल्यावर आपला रवा पूर्णपणे शिजला जाईल. 1 ते 2 मिनिटभर याला छान असं हलवत राहायचं आहे. एकदम इन्स्टंट रेसिपी आहे, लगेच तयार होते. बघू शकता तुम्ही साखरेने पाणी सोडायला सुरुवात केली आहे. आता या साखरेच्या पाण्यातच आपला शिरा एकदम मऊसूद स्ट्रॉबेरीचा शिरा तयार होईल. यानंतर आपल्याला हे पूर्णपणे साखरेचं पाणी या शिऱ्यामध्ये आटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने शिरा आपला तयार झालेला आहे. आता मी इथं खलबत्त्यामध्ये वेलचीची थोडी पूड करून घेतली होती, ती पूड आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपला छान मस्त चमचमीत असा समर स्पेशल स्ट्रॉबेरी शिरा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा, खूप अप्रतिम लागतो हा शिरा आणि काहीतरी वेगळं. इतर वेळी आपण बनाना शिरा वगैरे खात असतो, तर या पद्धतीचा शिरा तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. Thank you.